तो कौन ब्रश करेगा?
दर दर
कप्तान बोल रहा था, बोलते भगवान.
काय वाटतंय मित्रांनो, हा व्ह्यू एक नंबर वाटतोय. ते अलगच प्रकारचे घरी आहेत मित्रांनो. आपल्या इथे असे नसतात, आपल्या इथे डायरेक्ट अशा प्रकारचे घरी असतात.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता रात्रीचे तीन वाजल्यात आणि आम्ही सेलिंगवरती आहोत. तर मी चाललो आता माझ्या वॉचवरती, कारण माझा वॉच आहे तीन वाजता. तर पटापट जातो आता वॉचवरती, कारण समोरच्याला रिलीवसुद्धा करायचं आहे. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. मित्रांनो, जस्ट मॉर्निंगचे सहा वाजल्यात. ऑलमोस्ट माझा वॉच तर संपत आला, दहा पंधरा मिनिटं बाकी आहेत, त्याच्यानंतर माझा वॉच सुद्धा संपेल. तर मी जस्ट तसंच वरती आलेलो, तर चल जाऊन बघतो थोडं. तर व्ह्यू ते एक नंबर वाटतोय, बघू शकतात व्ह्यू मित्रांनो. हा ऑइल प्लॅटफॉर्म आहे आणि हा व्ह्यू पूर्ण हवा शांत आहे एकदम. पूर्ण क्लायमेट म्हणजे हवा नाही, काहीच नाही, पूर्ण शांत आहे वातावरण. तर आता आता रिलीवरचा वेट करतोय, रिलीवर आला का मग नंतर जाईल. रिलीवर कधी येतोय बघू आता. चला तुम्ही कंटिन्यू करा. तर मित्रांनो, जस्ट उठलोय, बारा वाजल्यास, फ्रेश वगैरे झालोय आणि जेवायला चाललो होतो. पण जेव्हा फ्रेश व्हायला गेलो तेव्हा समजलं की आज बार्बिक्यू आहे. तर सध्या तर खाली बार्बिक्यू चालू आहे, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर आम्ही आता दुबईमध्ये ते एंटर केलेलं आहे, कारण अँकर स्टेशन आहे ते समोरच दिसत आहे. तर मला ते माझ्या वॉचपर्यंत I think आम्ही पोचू. नॉर्मली शिप तुम्हाला दिसत असेल, I think नाही दिसत याच्यामध्ये व्हिडिओमध्ये, पण असं दिसत आहे आणि इकडनं सुद्धा दिसत आहे, पण धुकं पडल्या कारणाने ते प्रॉपरली काय दिसत नाही.
चला तर बघू आता जेवण कधी भेटेल, कारण तर अजून तर होतच आहे ते, कधीपर्यंत होईल काय माहिती नाही.
तो कौन ब्रश करेगा?
दर दर
हाँ, सुल्तान बोल रहा था, बोले भगवान को कौन खाता है?
میگه حیفه، میگم حیف با آدمه که میمیره.
बोलता है ये ऐसे कहते हैं.
چرا گیر میدی؟
نه زور یا به زور من بدم.
बोला कहाँ को
حیف حیف آدمه که میمیره بابا. این با میشه من نمیام دفعه بعدی.
सौरभ किधर है? सौरभ ऊपर चला गया क्या?
خدا فردا من دیگه حرفایی نمی‌زنم.
जल्दी भेजो उसको.
साढ़े ग्यारह.
آقا حیف نداره که میگه حیفه، برای چی حیف نباشه؟ چیزی که منطقیه دی بعد آدم بپزه.
ریخت دیگه این چیزی میشه بپزی.
نه الان می‌زنه میشه سیخو،
बार्बेक्यू आहे पण आपण काय खाऊ शकत नाही
دفعه بعد دیگه اگه
الان می‌زنه می‌شه سیخو.
मित्रांनो, कारण हे बीफ आहे आणि बीफ आपण खात नाही.
این نریخت تو رو من بکن. حالا همین سری دیگه همین که بابا یه نریخت تو رو من بکن.
کدام ایو الان قشنگ راحت می‌زنه می‌شه سیخی.
حالا بهت میگم. بیا.
चला तर आम्ही येऊन पोहोचलो. तीन वाजेपर्यंत आम्ही पोर्टकडे पोहोचणार आहोत. ते पूर्ण अशी बँकरवरती आहे तिथे. तर मित्रांनो आता वाजल्यात अडीच वाजल्यात, अजून वॉच चालू व्हायला तर अर्धा तास बाकी आहे, पण ऑलमोस्ट आम्ही पोर्टकडे पोहोचलोत. म्हणजे I think मला तर असं वाटतं की आम्ही परफेक्ट चोवीस तास घेतल्यात पोर्टवरती पोहोचण्यासाठी, कारण हा समोर तिथे पोर्ट आहे हा. अजूनपर्यंत एक तास आहे, म्हणजे ऑलमोस्ट आम्ही एक तासामध्ये तिथे तर पोहोचूच. तर एक चोवीस तासामध्ये परफेक्ट आम्ही पोहोचलोच. तर जातोय आता पटापट बॉयलर सूट वगैरे घालून रेडी होतो, कारण मला जायचं इंजिनमध्ये, कारण अर्ध्या तासानंतर माझा वॉच स्टार्ट होणार आहे. तर जातो पटापट फ्रेश वगैरे होतोय आणि डायरेक्ट जाऊन भेटतो इंजिन रूममध्ये.
भरपूर दिवसानंतर आज कॉफी पिलाय. मित्रांनो, अँकर टाकल्यानंतर एकच काम असतं दुबईला की फिशिंग पकडायचं, फिशिंग करायचं, आणि तेच चालू आहे. संध्याकाळचा टाइम झालाय, सूर्य सुद्धा मावळलाय आणि फिशिंग चालू झालाय. आणि हा व्ह्यू बघा, व्ह्यू काय वाटतंय मित्रांनो, हा व्ह्यू एक नंबर वाटतोय. आणि इथे फिशिंग चालू आहे सगळे. बघू आज काय होते. त्या दिवशी तर होते, पण आज काय असेल काय माहिती नाही. चला आता गरी तर टाकलाय मासे पकडण्यासाठी, दोन गरी टाकल्यात आम्ही. हे एक ही वाली टाकलाय आणि एक डायरेक्ट बरोबर खाली खालीच टाकलाय. आणि दुसरे इथे आहेत ते सुद्धा गरी आज जाणार आहेत. हे अलगच प्रकारचे गरी आहेत मित्रांनो. आपल्या इथे असे नसतात, आपल्या इथे डायरेक्ट अशा प्रकारचे गरी असतात. आणि शिपमध्ये मी I think last शिपवरती सुद्धा हेच बघितलेले, अशाच प्रकारचे गरी बघितलेले. बघू काय होते आणि काय नाही ते. आणि ही आमची शिप अँकरवरती आहे. इथे किती दिवस अँकर असेल काय माहिती नाही आता. कुछ नहीं मिलेगा इन लोगों को, मेरे को पता है. ये जबल अली में ही मिलेगा, इधर कुछ नहीं मिलता है. यार मित्रांनो, जस्ट माझा वॉच संपला, आलो फ्रेश व्हायला जसा गेला तसा लगेच पोर्ट कॉल आला आणि अँकर उचला. तर आता पुन्हा बर्थिंग नंतर पुन्हा फ्रेश व्हावं लागेल. यार काहीच समजत नाही, कारण ऑलरेडी ते थंड पाण्याने आंघोळ करावी लागते आणि भरपूर थंडी आहे. यार अशी चीड आला की सांगायला नको मित्रांनो, कारण जस्ट आलो फ्रेश वगैरे झालो, लगेच पोर्ट कॉल आला. अगोदर आले असतं दहा पंधरा मिनिटं अगोदर तर माझ्यासाठी सुद्धा बेस्ट झालं असतं, पण काही हरकत नाही. पोर्टवरती चालले हे सुद्धा माझ्यासाठी चांगलं आहे, कारण माझे व्हिडिओ भरपूर पेंडिंग आहेत. जर आज बर्थिंग नाही झाला तर मग व्हिडिओमध्ये पुन्हा गॅप होईल. तर आज जर बर्थिंग होत आहे तर व्हिडिओ अपलोड करायला मला भेटेल. तर माझ्यासाठी सुद्धा एक चांगली गोष्ट आहे की आज आम्ही जातो पोर्टवरती लगेच. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा, जातो मी आता पोर्टवरती, कारण मला इमिग्रेशन सुद्धा करावं जावं लागणार आहे, कारण ऑलरेडी मी एवढे दिवस बाहेर होता म्हणून. तर चला बघू आता पुढे काय होते आणि काय नाही ते.
Two hours later.
संध्याकाळी सहा वाजता अँकर उचलून पोर्टसाठी जायला निघालेले आहे आणि वाजले साडेनऊ, तरी अजूनपर्यंत आम्ही पोर्टवरती काय गेलो नाही. आता बोलतो दोन तासानंतर पोर्टवरती जाणार आहोत. तर जाऊन आता मी इथं झोपणार आहे, कारण मला आलाय झोप, कारण रात्री पुन्हा वॉचला जायचं आहे. तर मी ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.